तुझ्या घरच्यांचं काय? हा?
तू घरच्यांचं अजिबात टेन्शन घेऊ नको. आईला सांगितलं ना की सगळं होईल ऍडजस्ट. पप्पाशी बोलून घेईन ती. आणि जरी नाही म्हणले ना तरी मी तुझा हात सोडणार नाही. आज न उद्या करतील मान्य, आणि करावंच लागेल त्यांना. शेवटी पोरगा आहे ना मी त्यांचा, एकुलता एक. मानसी, खूप रडवलंय ना मी तुला. इथून पुढं कधीच रडवणार नाही तुला. आत्तापर्यंत जशी माझ्यासोबत आनंदात राहिली ना, इथून पुढेही तसंच राहा. मला फक्त तेच पाहिजे. तुझ्या डोळ्यात परत कधी अश्रू येऊ देणार नाही. आणि आपण लग्न करतोय हे फायनल.
खरंच आयुष्यभर देशील माझी साथ?
हो.
करशील माझ्याशी लग्न?
हो, करेल मी तुझ्याशी लग्न.